महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या सर्व ठिकाणी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तर तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. विशेष म्हणजे या निवडणुकांनंतर लगेच महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षांच्या गोटात जोरदार हालचाली सुरू आहेत. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवारांचा पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवरची राजकीय समीकरणं पाहून कोणत्याही पक्षासोबत युती करण्यास तयार आहे. केवळ एक पक्षासोबत युती करणार नाही. भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत युती करा असे आदेश वरिष्ठांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप सोडून इतर कोणत्याही पक्षासोबत स्थानिक राजकारण पाहून युती करण्यास पक्षाच्या वरिष्ठांनी परवानगी दिल्याचं वृत्त काही वृत्तवाहिन्यांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलं आहे. त्यामुळे आगामी काळात नवे राजकीय समीकरण जुळण्याची चिन्ह दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची गेल्या आठवड्यात सर्व जिल्हा प्रमुखांची बैठक झाली होती. त्यानंतर दोन दिवसांपासून वाय बी चव्हाण सेंटर येथे पक्षाच्या महिला विभागाची बैठक पार पडली आहे. या बैठकीला पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे, राष्ट्रीय कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे, फौजिया खान उपस्थित होते. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा महापालिका निवडणुकांमध्ये भाजप सोडून स्थानिक पातळीवर इतर पक्षांसोबत जाणं अनुकूल असेल तर तुम्ही नक्की त्याबाबत स्थानिक पातळीवर निर्णय घ्यावा असे आदेश वरिष्ठांनी दिले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना या निवडणुकांमध्ये मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे. आता महाराष्ट्राच्या पुढच्या अध्यायात काय लिहिलं जाईल, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.